लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ काल अडगाव येथे शरद पवारांची सभा संपन्न झाली. यावेळी त्यांनी महायुती सरकारवर अनेक प्रश्नांचा मारा केला. आम्ही पुण्यात हिंजवडीत I T park उभं केलं, तिथे एक लाख युवक युवती काम करतायत. हे काम पुण्याला जर होऊ शकतं तर ते नाशिकमध्ये का नाही, असा थेट प्रश्न करत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्यातील महायुती सरकारला लक्ष्य केलंय. नाशिकमध्ये I T आणि लॉजिस्टिक पार्क झाले पाहिजे असंही पवार म्हटलेत. नाशिक पूर्व विभागातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार गणेश गीते यांच्या प्रचारासाठी अडगाव येथे काल सभा पार पडली.
माझ्या मते आज या ठिकाणी एक I T park करायची गरज आहे, लॉजिस्टिक पार्क करण्याची गरज आहे. पुण्याच्या जवळ हिंजवडीला आम्ही लोकांनी पुढाकार घेतला आणि एक I T park त्या ठिकाणी उभा केला. एक लाखाच्या पेक्षा अधिक तरुण तरुणी त्या I T पार्कमध्ये काम करतात. हे जर पुण्याला होऊ शकतं की नाशिकला का होऊ शकत नाही? नाशिकच्या या भागात का होऊ शकत नाही? इथे जमीन आहे, इथे कष्ट करणारे तुमच्यासारखे लोक आहेत, शिक्षित अशा प्रकारची तरुणांची संख्या आहे आणि त्या हाताला काम द्यायला I T park आणि लॉजिस्टिक पार्क आपण या ठिकाणी करू शकलो तर हाताला तर काम मिळेल, पण संपूर्ण नाशिकच्या सांपत्तिक स्थितीत एक प्रकारची सुधारणा होईल आणि ते करण्याच्याबद्दल काही ना काहीतरी आवश्यकता आहे. आणि ती गोष्ट आम्हाला खास की या उद्याच्याला मोठ्या मतांनी तुम्ही आमचे उमेदवार निवडून दिले तर आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी उभं राहू आणि त्या ठिकाणी त्यांना मदत करता येईल.
यावेळी व्यासपीठावर खासदार शोभा बच्छाव तसेच उमेदवार गणेश गीते, मध्य नाशिकमधील उद्धव सेनेचे उमेदवार वसंत गीते, पश्चिम नाशिक मतदारसंघातील उमेदवार सुधाकर बडगुजर, देवळाली मतदारसंघातील उमेदवार योगेश घोलप, उद्धव सेनेचे उपनेते सुनील बागुल, दत्ता गायकवाड, राज्य संघटक विनायक पांडे, राष्ट्रवादीचे नेते नाना महाले, माजी आमदार नितीन भोसले, गोकुळ पिंगळे, गजानन शेलार, शरद आहेर यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिक आणि अडगावबद्दल बोलताना त्यांनी विकासाची क्षमता असल्याचं नमूद केलंय. अडगावजवळ I T park, logistic पार्कसाठी जागा उपलब्ध आहे, त्यामुळे पुण्यासारखं I T park नाशिकला झालं पाहिजे. नाशिकला जमीन आहे, कष्ट करणारे लोक आहेत, शिक्षित लोकांची संख्या आहे. I T park, logistic park केले तर हाताला काम मिळेल, तसंच नाशिकच्या सांपत्तिक स्थितीत सुधारणा होईल असं प्रतिपादन यावेळी शरद पवार यांनी केलेलं आहे. भगिनींना मदत करण्यासाठी योजना काढली आहे, मात्र त्यांचं संरक्षण करण्याची गरज आहे असं सांगून शरद पवार यांनी शेतमालास किंमत मिळत नाही, त्यामुळे तो कर्जबाजारी होत चाललाय, यामुळे आत्महत्या होत आहे. शेतमालाच्या किमती रास्त दिल्या पाहिजेत, मुलांना योग्य प्रकारे नोकरी मिळत नाही तोपर्यंत चार हजार रुपये दिले पाहिजे, राज्याची सत्ता हाती येत नाही तोपर्यंत हा कार्यक्रम राबवता येणार नाही असंही ते म्हणालेले आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.